कोण आहे इथं? कोण आहे? कोण आहे पिल्लू? अधिराज, आवाज दे सगळ्यांना, बघ, आवाज दे, आवाज दे. हाय हाय, बघ असं करायचं इकडं. हाय हाय कर, तू कर, तू कर. हे आवाज दे, हाय. होय, कसे आहात सगळे? काय नको मला, फक्त तुझ्या हातातलं दे बस, बाकी काय नको. ऐक नाही जरा ढेकराला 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 कशी बनायला होते ग बाई. काय करायचंय बनायचं? पडलं. गरम होते, गरम होते. बनन घातली मी, गरम होते, मला गरम होते. हो माय गॉड. जगातला सगळ्यात मोठा टास्क तो म्हणजे आई होणं आणि एका लहान बाळाला सांभाळणं. सगळ्यात मोठा टास्क आहे हा. खरंच हॅट्स ऑफ त्या आधीच्या लोकांना, ज्यांनी एक नाही, दोन नाही, तीन नाही, तर दहा दहा मुलांना कसं सांभाळलं असेल. I can not imagine. खरंच खूप अवघड आणि खूप कठीण गोष्ट आहे एखाद्या लहान बाळाला सांभाळणं. त्यांचे त्यांचं पटकन लक्षातच येत नाही त्यांना काय होतंय किंवा का त्यांना काय हवं असतं, कळत नाही त्यांचं. त्यांचं खाणं पिणं असू दे, त्यांना घडवणं असू दे किंवा बाकीच्या गोष्टी, काहीच कळत नाही त्यांना. कधी भूक लागते, कधी काय होतंय. मला फक्त उभं राहायला दे, एक नाही उभं राहायला दे, डब पडाय दे, बाकी काय नको मला. हो नाही, हो नाही. बघतो आणि कोण आहे तो? अधिराज आहे तो. कोण आहे तो? अधिराज आहे, अधिराज. हे बघ, कोण आहे? कोण आहे अधिराज? ए ए ए आवाज दे.
किती त्रास देतेस मला, ऐक नाही, किती त्रास देतेस मला, देत नाहीस, देत नाहीस. घे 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 तुला घे. आता मला न्यू फ्रेंड भेटले, आम्ही न्यू फ्रेंड्स बरोबर खेळायला जातोय आता. हो का नाही? कोण घेऊन जाते तुला? बाबा घेऊन जाते का नाही? कोण घेऊन जाते तिकडं? बाबा घेऊन जातात का नाही? हो हो. अधिराज, हो अधिराज, अगो अधिराज, अगो अधिराज, घे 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 घे, धर धरा. ओके, बघ बघ हो हो हो. धरा धरा. तर या गोष्टीचं वेगळं असं काहीच वाटत नाही, कारण घरी खूप माणसं आहेत त्याला घेण्यासाठी, त्यामुळे वेगळं असं काय वाटत नाही त्या गोष्टीचं. सगळेजण घेतात त्याला, त्याला सवय करून ठेवले फिरायचं होतं की नाही, फिरायला नाही म्हणते ते बाहेर मला, मग फिरायला घेऊन चलो बाहेर. हम्म हम्म ओ ओ ओ जरा ये, जरा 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 ना, दे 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 दे, घ्या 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 आदिराजचं घ्या, घेऊन टाका या आदिराजचं, घेऊन टाका घेऊन टाका घेऊन टाका, ए ए घेऊन टाका घेऊन टाका, त्याला देऊन टाक, तुझं दे दे, चल चल चल. कुठे किती वेळ काय तुला? चला झोपूया जरा आता आपण. बाय बाय करा ना, bye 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 करा, bye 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 <laughs> bye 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 bye.